नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक आली 105 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 5000 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 5950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली 4500 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 453 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6725 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6838 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आलेली 1373 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6630 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6780 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आली 385 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 6910 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत. जात आहे लोकल. आवक आली 4000 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 7125 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 7060 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आली 600 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 5500 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 7095 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6015 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली 2692 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6450 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा. जात आहे लोकल. आवक आली 1856 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत. जात आहे लोकल. आवक आली 158 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6400 रुपये, कमाल दर भेटलेले 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6400 रुपये. नंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आली 136 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6600 रुपये, कमाल दर भेटलेले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 155 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6600 रुपये, कमाल दर भेटलेले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6700 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.